नमस्कार, मी krushi doctor सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो krushi doctor या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये अगदी छोट्याशा पार्टमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कापूस पिकामध्ये आपण बोंडअळीचं व्यवस्थापन कशा प्रकारे करू शकतो. त्यामुळे तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला जर bond ali vyavsthapn करायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा आणि व्हिडिओच्या शेवटी जर माहिती आवडली तर व्हिडिओ शेअर करा. चला तर सुरू करूया. तर मित्रांनो, कापूस पिकावरती प्रामुख्याने तीन बोंडाळ्या आपल्याला पाहायला मिळतात ज्या कापूस पिकाला अतिशय नुकसानकारक असतात. ठिपक्याची बोंडाळी, गुलाबी बोंडाळी आणि अमेरिकन बोंडाळी, ज्याला आपण स्पॉटेड बॉलवर्म, पिंक बॉलवर्म आणि अमेरिकन बॉलवर्म असं इंग्लिशमध्ये म्हणतो. याचा प्रादुर्भाव आपल्या कापूस पिकावरती पस्तीस दिवसापासून एकशे दहा दिवसांच्या दरम्यान पाहायला मिळतो आणि वेळी जर यांचं आपण कंट्रोल केलं नाही तर आपल्या कापूस पीक पिकाचं जवळपास पस्तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत नुकसान करण्याची ताकद या बोंडाळीमध्ये असते. त्यामुळे यांना वेळीच कंट्रोल करणं अतिशय महत्त्वाचं आहे. यांच्याबद्दल जास्त मी तुम्हाला सांगणार नाही, यांची प्रादुर्भावाची लक्षणं काय आहेत, काय नुकसान होतं हे तुम्हाला ऑलरेडी माहीत आहे. आपण थेट पाहणार आहोत की कोणत्या उपाययोजना आपण केलं पाहिजे कापूस पिकावरती bond ali कंट्रोल करण्यासाठी. व्यवस्थापनामध्ये मित्रांनो, बोंडअळीचं आपल्याला एकात्मिक व्यवस्थापन करायचं आहे, फक्त फवारणीवरती जोर द्यायचा नाही. एकात्मिक व्यवस्थापन म्हणजे काय, लागवडीपासून काढणीपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीनं या अळीला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला लागवडीपूर्वी शेताचे खोल नांगरट करायचे आहे. नांगरट केल्यामुळं काय होईल, खालची जमीन वर येईल, जमीन चांगल्या प्रकारे तापली जाईल. तापल्यामुळं त्याच्यामध्ये जे काही वेगवेगळे या अळ्याचे अवशेष आहेत, म्हणजे कोशावस्था असेल किंवा वेगवेगळ्या बुरशी असतील, तर त्या ठिकाणी त्या नष्ट होतील. दुसरी गोष्ट काय, वेळेवरती पेरणी करा. पेरणी वेळेवर करा म्हणजे कधी, जूनचा पहिला आठवडा, जून ते जुलैचा पहिला आठवडा या दरम्यान आपल्याला पेरणी करून घ्यायची आहे. यानंतर ज्यावेळेस प्लॉटमध्ये आपल्याला फुलं लागायला सुरुवात होईल त्यावेळेस आपल्याला एकरी पाच ते सहा कामगंध सापळे लावायचे आहेत या बोंडअळीचा पतंग ट्रॅप करण्यासाठी. त्याच्यानंतर आपल्याला नत्राच्या ज्या मात्रा आहेत म्हणजे नायट्रोजनच्या जे जे डोसेस आहेत ते आपल्याला अतिशय संतुलित पद्धतीने द्यायचे आहेत. जेवढं नायट्रोजन गरजेचं आहे तेवढंच आपल्याला आपल्या प्लॉटला द्यायचं आहे. त्याच्यानंतर फुल अवस्थेमध्ये जे काही फुल डॅमेज केलेलं आहे या अळीनं ते आपल्याला लगेच काढायचं आहे आणि प्लॉटच्या बाहेर नेऊन नष्ट करायचं आहे, जेणेकरून ह्याचा प्रसार पुढे होणार नाही. आता पाहूया तुमच्या आवडीचा विषय म्हणजेच काय की कोणत्या फवारण्या करायच्या आहेत गुलाबी बोंडअळीला कंट्रोल करण्यासाठी. लक्ष देऊन पहा, सगळ्यात अगोदर आपल्याला जैविक उपाय करायचे आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही नीम ऑइल दहा हजार पी पी एमचं वीस मिली घेऊ शकता किंवा बिवेरिया बेसिनिया तुम्ही पन्नास मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून तुमच्या कापूस पिकावरती फवारणी करू शकता. एक ते दोन फवारणी आपल्याला नीम ऑइल आणि बिवेरिया बेसिनियाच्या करून घ्यायच्या आहेत. याच्यानं जर कंट्रोल झालं नाही, प्रादुर्भाव जास्तच वाढला तर आपल्याला रासायनिक कीटकनाशकांच्या फवारणी घ्यायच्या आहेत. कीटकनाशकांमध्ये मित्रांनो स्क्रीनवरती मी तुम्हाला काही कीटकनाशकांच्या फवारण्या सांगत आहेत. याच्यामध्ये कोणत्याही कंपनीचा मी शिफारस करत नाही, तुम्हाला डायरेक्ट घटक सांगत आहे. लॅम्बडा सायलोथ्रिन पाच टक्क्यामधील तुम्ही दहा टक्के दहा मिली वापरू शकता. क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिनचं कॉम्बिनेशन तुम्ही तीस मिली घेऊ शकता किंवा प्रोफेनोप्लस प्लस सायपरमेथ्रिन तुम्ही तीस मिली घेऊ शकता. डेल्टामेथ्रिन तुम्ही दहा मिली घेऊ शकता. स्पिनोसॅड वापरू शकता तुम्ही सात मिली. फ्लुबेंडामाइड घेऊ शकता तुम्ही आठ ग्रॅम किंवा फेनप्रोप्रेथ्रिन तुम्ही तीस मिली घेऊ शकता किंवा क्लोरांटरनिलिपोन ज्याला आपण कोराजन म्हणतो तुम्ही सहा मिली घेऊ शकता. या सांगितलेल्या सर्व मात्रा ह्या पंधरा लिटर पाण्यासाठी आहेत. पुन्हा एकदा सांगतो, या मात्रा पंधरा लिटर पाण्यासाठी आहेत. पंधरा लिटर पाण्यामध्ये आपल्याला द्रावण तयार करायचं आहे आणि आपल्या प्लॉटवरती bond ali कंट्रोल करण्यासाठी फवारणी घ्यायची आहेत. आता मी तुम्हाला सात ते आठ या ठिकाणी ऑप्शन सांगितलेले आहेत. सगळे वापरायचे का? नाही, मी तुम्हाला पर्याय सांगितलेले आहेत, जे शेजारच्या दुकानामध्ये उपलब्ध असतील ते तुम्ही घेऊ शकता आणि आलटून पालटून घ्या. म्हणजे आता एखादं कीटकनाशक फवारणी केली लगेच कंट्रोल तर नाही येणार, दुसऱ्या वेळेस दुसरं कीटकनाशक घ्या, तिसऱ्या वेळेस तिसरं कीटकनाशक घ्या. एकच एक कीटकनाशक तुम्हाला पुन्हा पुन्हा वापरायचं नाही. आणि फवारणी करताना स्टिकरचा वापर नक्की करा, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट चांगले मिळतील आणि कव्हरेज चांगलं मिळणार आहे. झालं तर कापूस पिकाबद्दल बोंडअळीबद्दल एवढीच माहिती आहे. एवढं जरी तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये केलं तर मी गॅरंटी देतो तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी कंट्रोल मिळणार आहे. कापूस पिकाबद्दल आणि बोंडअळीबद्दल तुमच्या मनामध्ये आणखीन काही प्रश्न असतील, तुमच्याकडे आणखीन काही टेक्निक्स असतील, बरेच शेतकरी काय काय वेगवेगळे औषधाचा प्रयोग करत आहेत, तर ते सर्व तुम्ही आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये लिहू शकता, जेणेकरून आमच्या इतर शेतकऱ्यांना त्याच्यापासून आणखीन शिकायला मिळेल. व्हिडिओ माहिती आवडत असेल तर कृपया चॅनलला, आमच्या krushi doctor चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. बेल आयकॉनवरती क्लिक का करा, तर व्हिडिओ अपलोड झालं झालं तर त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार आहे. चला तर इथंच थांबतो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.